नागपूर हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल सीबीआय संचालकांच्या नियुक्ती समितीची बैठक घेतली. नवी दिल्लीत पंतप्रधान कार्यालयात झालेल्या या बैठकीला भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची उपस्थिती होती. बैठकीत पुढील सीबीआय संचालकांच्या नियुक्तीवर चर्चा झाली. निवृत्त सीबीआय संचालक प्रवीण सूद यांचा कार्यकाळ या महिन्याच्या पंचवीस तारखेला संपतो आहे. सीबीआय संचालकांची नियुक्ती केंद्र सरकार तीन सदस्यीय समितीच्या शिफारसीवरून करते. पंतप्रधान हे या समितीचे अध्यक्ष आहे आणि त्यात विरोधी पक्षनेते आणि भारताचे सरन्यायाधीश यांचा समावेश आहे. रस्ता सुरक्षा निधीतील कामांसह निधी वापराबाबत नियमावली करावी असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहे. काल मंत्रालयात नाईक यांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा निधीबाबत ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी भाडे नाकारण्याच्या तक्रारीसंदर्भात उपाययोजना करणे, मोटर वाहन विभागातील ऑनलाईन बदली धोरण आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या जाहिरात धोरणाबाबत बैठक झाली. भंडारा जिल्ह्यातल्या लाखनी शहरात आयपीएल क्रिकेट सामन्यांवर सट्टेबाजी करणाऱ्या चौघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं. चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यातील सामन्यावर ही टोळी सट्टा लावत होती. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज वानखेडे मैदानावर मुंबई इंडियन्सचा सामना गुजरात टायटन्सशी होणार आहे. काल पावसामुळे दिल्ली कॅपिटल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यातील सामना रद्द करण्यात आला. दोन्ही संघांना एक एक गुण मिळाला. सनरायझर्स हैदराबादचा संघ स्पर्धेतून बाहेर पडलाय. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं काल नवीन क्रमवारी जाहीर केली. यामध्ये ऑस्ट्रेलियानं कसोटी क्रिकेटमध्ये आपलं अव्वल स्थान कायम ठेवलंय. या क्रमवारीत भारत एकदिवसीय आणि टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये अव्वल स्थानावर आहे. मात्र कसोटी क्रिकेटमध्ये चौथ्या स्थानी घसरलाय. बेन स्टोकच्या निवृत्तीखाली इंग्लंडनं दुसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. सातव्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या खेळाडूंनी एक सुवर्ण, एक रौप्य आणि पाच कांस्य अशी सात पदकं आतापर्यंत मिळवली. तिरंदाजीत महाराष्ट्राचे सात खेळाडू पदकासाठी भिडणार असून यातील सहा पदकं निश्चित आहे. मल्लखांबामध्येही सांघिक प्रकारात मुलांनी आघाडी घेतली आहे. खो खोमध्ये पंजाबचा अठ्ठावन्न विरुद्ध नऊ अशा गुणांनी दणदणीत पराभव करत महाराष्ट्राच्या मुलींनी विजयी सलामी घेतली. विदर्भात गेल्या काही दिवसांपासून वादळी पर्जन्यमान असून आजही नागपूरसह अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.